नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात सेवा पंधरवडा अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन केले जात आहे. याचाच एक भाग म्हणून संपूर्ण देशभरात नशामुक्ती भारत अभियानाचा प्रचार व प्रसार होण्याकरिता भारतीय जनता पार्टीच्या वतीने नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे चिपळूण येथेही जिल्हास्तरीय नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि सतीश मोरे, तालुका अध्यक्ष विनोद भुरण, शहर अध्यक्ष शशिकांत मोदी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी विक्रम जैन, अमित केतकर, दत्ताराम नार्वेकर, अभय भाटकर, उदय घाग, मंदार खंडकर, प्रणाली सावर्डेकर तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन दोन गट आहेत आपले. पहिला 14 ते 18 वयोगट, त्याची सुरुवात होणार इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र ते नाईक फरशी पूल, म्हणजे पेठमापाकडे जायला जो पूल आहे तिथे त्याचा एंड पॉईंट आहे. तिथून परत त्यांनी इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र म्हणजे जिप्सी हॉटेल तिथे यायचं आहे. हा एक रूट. तर ह्याच्यामध्ये बक्षिसं 8 आहे. 5000, 4000, 3000, 2000, 1000, 500, 300 आणि 200 प्लस पहिल्या 3 क्रमांकाला शील्ड आणि मेडल आहे आणि चौथ्यापासून आठव्या क्रमांकापर्यंत रोख रक्कम आणि मेडल आहे. हा गट एक झाला. दुसरा जो गट आहे, ओपन जो गट आहे, त्याला पण अशीच बक्षीस आहे. 10, 7.5, 5, 10, 10, 7.5, 5, 2.5 आणि 1000 अशी 5 बक्षीस आहेत. तर या 5 बक्षिसामध्ये पहिल्या तीन तीन बक्षिसांना रोख रक्कम, शील्ड आणि मेडल आणि उरलेली जी 2 बक्षिसं आहेत त्यांना रोख रक्कम आणि मेडल अशा प्रकारे हे स्वरूप आहे. याचा जो रूट आहे तो इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र ते गोवळकोट कमान आणि गोळकोट कमानीपासून परत, म्हणजे जायला 2.5 किलोमीटर, यायला 2.5 किलोमीटर गट क्रमांक 2 आणि गट क्रमांक 1 जायला 1.5 किलोमीटर आणि यायला 1.5 किलोमीटर अशी 3, म्हणजे 3 आणि 5 किलोमीटरच्या ही स्पर्धा आहे. ही जी 5 किलोमीटरची स्पर्धा आहे ही ओपन आहे, म्हणजे 18 वर्षानंतरचा कोणी माणूस याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. आणि वैशिष्ट्यामध्ये विद्यार्थिनीसाठी गट वेगळा आहे, विद्यार्थ्यांसाठी गट वेगळा आहे, तसंच पुरुषांसाठी गट वेगळा आहे आणि महिलांसाठी गट वेगळा आहे. आणि ही जिल्हास्तरीय आपली स्पर्धा आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित करतोय. त्याला संघर्ष क्रीडा मंडळ, रोटरी क्लब आणि बाबू तांबेंची युवा संघटना आहे, त्या संघटना ह्या ते तिन्ही आपल्याला सोबत व्यवस्थित मदत करत आहेत. ह्यासाठी बाबू तांबे, त्याच्यानंतर रमण डांगे आणि मुन्ना कदम यांच्याशी सल्ला आणि सचिन कदम.
आणि भाऊ कदम, भाऊ कदम दोन झाले. हे मुन्ना कदम वेगळा, भाऊ कदम वेगळा, असे दोघं जण बाबू तांबे आणि सचिन कदम यांच्या सर्व हे ऑलरेडी मॅरेथॉनचं प्लॅनिंग करतायत, त्यांच्या माध्यमातून ते प्लॅनिंग आपण घेऊन ही स्पर्धा यशस्वी करण्याचा प्रयत्न करतो. भारतीय जनता पार्टी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं, पत्रकारांचं हार्दिक स्वागत करतो. आपले जिल्हाध्यक्ष दक्षिण राजेशजी सावंत, उत्तर सतीश मोरे आणि सर्व मान्यवर जे व्यासपीठावर आहेत त्यांच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचा सेवा पंधरवडा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसामध्ये जिल्हास्तरीय धावण्याच्या स्पर्धा आपण चिपळूणमध्ये 28 तारखेला घेतो, नमो रन म्हणून. पिरियड छोटा आहे, पण तुम्ही जेवढी प्रसिद्धी द्याल, तुम्ही जेवढं त्याला वेगवेगळ्या प्रकारचा टच द्याल, त्या प्रकारे रिस्पॉन्स चांगला मिळेल हा विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या भावनेने आता आपण इथे पत्र परिषदेला आलेलो आहे. तर ह्या संपूर्ण स्पर्धा आपल्या दोन गटात होणार आहेत, तर त्याची सगळी पुढची माहिती आपले दोन जिल्हाध्यक्ष तुम्हाला देतील.
सांग सतीश.
नमस्कार. संपूर्ण देशभरामध्ये नशामुक्ती भारत अभियान प्रचार व प्रसार याच्यासाठी नमो युवा रन मॅरेथॉन आपण आपल्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे जशी अख्ख्या देशामध्ये होती तशी आपल्या जिल्ह्यामध्ये आपण 28 तारखेला करतोय. त्या ह्याच्यामध्ये दोन गट आहेत साधारण, एक 14 ते 18 आणि एक ओपन 18च्या वरचा, अशा दोन गटामध्ये आपण करतोय. त्या स्पर्धेमध्ये सर्व तरुण जिल्ह्यातून किंवा जे ओपनमध्ये येणारे आहेत किंवा खेळणारे आहेत त्यांनी सर्वांनी सहभाग घ्यावा. त्या अर्थानं आजची खरी पत्रकार परिषद आहे. सर्व जिल्ह्याच्या वतीनं एकच मॅरेथॉन ही चिपळूण सेंटर पकडून आपण करतोय आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं नशामुक्ती हा महत्त्वाचा एक त्याच्यामध्ये ठेवलेला उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या वतीनं स्पर्धकापर्यंत पोचण्याची एक मोहीम राबवण्यासाठी पत्रकार परिषदांना घेऊन त्याच्या पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीनं तुम्ही प्रत्येकाला आव्हान आमच्या वतीनं कराल अशी आपल्यासमोर अपेक्षा ठेवतो. बाकी सर्व आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माझे सहकारी राजेशजी सावंत सर.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण देशामध्ये 27 आणि 28 तारखेला नमो रन हा एक इव्हेंट साजरा केला जाणार आहे. त्याचं उद्दिष्ट हे आहे की नशामुक्त भारत अभियान ही त्याच्यातून एक सुरुवात होणार आहे आणि जे प्रशासकीय जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही स्पर्धा घेतली जाणार आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये राजकीयदृष्ट्या दोन जिल्हे आहेत, एक दक्षिण आणि उत्तर, परंतु प्रशासकीय जिल्हा रत्नागिरी जिल्हा असल्यामुळे आणि चिपळूण हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे ही स्पर्धा 28 तारखेला सकाळी 7 वाजता सुरुवात कुठून होणार आहे ती? इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रापासून सुरुवात होऊन परत त्याच ठिकाणी ती स्पर्धा संपेल. आणि त्याच्याकरता काही गट तयार केलेले आहेत, त्याच्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे आणि खुल्या गटासाठी सुद्धा ही स्पर्धा आहे. स्पर्धेचा उद्देश तर स्पष्टपणे आहे की नशामुक्त भारतचं अभियान आहे, परंतु याच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यातील जी मुलं किंवा जे खेळाडू या अशा मॅरेथॉन स्पर्धामध्ये भाग घेतात त्यांना एक याच्यामध्ये आणखीन एक संधी मिळावी, हा एक त्या स्पर्धेचा उद्दिष्ट आहे. आणि त्याच्याकरता पूर्ण जिल्हा परिषद जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपण तुमच्या वतीनं या खेळाडूंना आवाहन करतो की या स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हावं. जर स्पेशली जर पत्रकार म्हणून आपण धावणार असाल तरीसुद्धा आपलं स्वागत आहे. आपल्यासाठी सुद्धा एक वेगळं पाहिजे बक्षीस सतीश मोरेजी आपल्याला ठेवायला काय हरकत नाही. परंतु आपला उद्देश एवढाच आहे की याच्यामधून जनजागृती होणं आणि ती करण्याकरता वृत्तपत्र असेल किंवा आपल्या वृत्तवाहिनी असेल याच्यातून आपण जास्तीत जास्त जर प्रसिद्धी देऊ शकलात तर ती खेळाडूंपर्यंत पोहोचेल आणि ही स्पर्धा यशस्वी होईल. या स्पर्धेसाठी आपले खासदार सन्माननीय राणेसाहेब, नारायण राणेसाहेब या स्पर्धेला बक्षीस समारंभाला उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. माननीय चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गेले पंधरवडामध्ये अनेक कार्यक्रम या चिपळूण शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये झालेत. आरोग्य शिबिर झालं, काल परवा रक्तदान शिबिर झालं, असे चांगले चांगले कार्यक्रम होत असताना हा एक चांगला इव्हेंट हा चिपळूण शहरामध्ये होणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या माध्यमातून हा लोकांपर्यंत जावा आणि जास्तीत जास्त खेळाडूंनी याच्यामध्ये सहभागी व्हावं ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये विनंती करतो.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.